आज आपण बघणार आहोत लाकूड तोड्याची गोष्ट. एकदा काय झालं, गावाच्या जवळच्या जंगलात एक साधा मेहनती लाकूड तोड्या राहत होता. तो रोज आपल्या कुऱ्हाडीने झाडं तोडून ते लाकूड बाजारात विकायचा आणि कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा. एके दिवशी लाकूड तोड्या झाडं तोडत असताना त्याची कुऱ्हाड घसरली आणि थेट नदीत पडली. तो घाबरला, कारण त्याच्याकडे दुसरी कुऱ्हाड नव्हती. तो नदी किनारी बसून रडू लागला. तेवढ्यात नदी देवता प्रकट झाली. तिने विचारलं, का रे लाकूड तोड्या, का रडतो आहेस? लाकूड तोड्याने सगळं खरं खरं सांगितलं. देवता हसली आणि सोन्याची कुऱ्हाड आणली. ही तुझी कुऱ्हाड आहे का? तोड्या म्हणाला, नाही, माझी कुऱ्हाड लोखंडाची होती. पुन्हा देवता चांदीची कुऱ्हाड घेऊन आली. तो पुन्हा म्हणाला, ही सुद्धा माझी नाही. शेवटी देवता लोखंडाची कुऱ्हाड घेऊन आली. लाकूड तोड्या आनंदाने म्हणाला, हो, हीच माझी आहे. देवता त्याच्या प्रामाणिकपणावर खुश झाली आणि त्याला सोन्याची, चांदीची आणि लोखंडाची तिन्ही कुऱ्हाडी भेट म्हणून दिल्या. त्या दिवसानंतर लाकूड तोड्या सुखाने राहू लागला. तात्पर्य, प्रामाणिकपणानेच खरी कमाई होते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.